आपण जेव्हा मार्केटमधून टोमॅटो सॉस आणतो तेव्हा त्यामध्ये बरेचसे प्रिझर्वेटिव्स किंवा केमिकल्स किंवा फूड कलर देखील ॲड केलेले असतात. कोणत्याही केमिकलशिवाय, कोणत्याही फूड कलरशिवाय एकदम लाल चुटूक, एकदम दाटसर असा आपण टोमॅटो सॉस बनवतोय. त्यासाठी इथं मी दीड किलो टोमॅटो घेतलेत. एकदम लाल चुटूक रंगावर असणारे टोमॅटो आपल्याला घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या सॉसला देखील एकदम छान असा रंग येईल. शिवाय एकदम टणक असणारे टोमॅटो आपल्याला घ्यायचे आहेत, जरा देखील मऊसर किंवा थोडेसे पिवळसर असणारे टोमॅटो अजिबात वापरायचे नाहीत. हा सॉस आपण फूड कलर न वापरता बनवतोय, पण छान रंग यावा यासाठी यामध्ये एक छोट्या आकाराचं बीट आपल्याला साल काढून वापरायचं आहे, म्हणजे सॉसचा रंग अजूनच छान असा खुलून येईल आणि आपल्या सॉसला छान असे फ्लेवर्स यावे किंवा एकदम छान अशी चव यावी यासाठी यामध्ये मी एक चमचा जिरं, एक वेलची, एक चार ते पाच काळी मिरीचे दाणे, चार ते पाच लवंगा आणि दोन दालचिनीचे तुकडे इथं घेतलेत. घेतलेले सर्व टोमॅटो मी स्वच्छ असे धुवून घेतले आणि नंतर कोरड्या कपड्याने पुसून देखील घेतले. आता आपण हे कट करूयात. तर या ठिकाणी जो पांढरट रंगाचा भाग असतो जाडसर असा, तो आपल्याला काढून टाकायचा आहे, म्हणजे आपल्या सॉसला रंग एकदम छान येईल. टोमॅटो कट करताना देखील आपल्याला खूप जास्त फोडी बारीक करण्याची आवश्यकता नाही. मोठ्या आकारामध्ये टोमॅटो कट केला तरी देखील चालणार आहे. तर घेतलेले सर्व टोमॅटो इथं मी कट करून घेतलेत आणि जे आपण बीट घेतलं होतं ते या ठिकाणी तुम्ही मोठ्या आकाराच्या खिसणीने खिसून देखील वापरू शकता किंवा अगदी बारीक छोटे तुकडे याचे तुम्ही कट करून घेऊ शकता. जर खूप जास्त मोठे तुकडे तुम्ही बीटाचे ठेवले तर बीट जास्त कडक असतं, त्यामुळं ते नंतर शिजायला देखील वेळ लागतो. त्यामुळं एकदम बारीक आकारात कट करून घ्या किंवा मोठ्या आकाराच्या खिसणीने खिसून घेतले तरी देखील चालणार आहे. आता इथं कढईमध्ये आपण तेल किंवा तूप असं काहीही न घालता डायरेक्ट आपण जे टोमॅटो कट करून घेतले होते आणि जे बीट कट करून घेतलं होतं ते घालून घ्यायचे. या ठिकाणी आता जर तुम्हाला टोमॅटो सॉसमध्ये कांदा लसूणचा फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ कट करून आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या याच वेळी यामध्ये टाकू शकता. पण मला या ठिकाणी सॉसमध्ये कांदा लसूण टाकायचा नव्हता म्हणून मी टाकला नाही. कांदा लसूणसोबतच तुम्ही अर्धा इंच आल्याचा तुकडा देखील यामध्ये टाकू शकता. तर मिनिटभर हे परतून घेतले. आता यावर आपण पाच मिनिटांसाठी झाकण ठेवूयात, म्हणजे टोमॅटोमध्ये जे पाणी असतं ते त्याला छान असं सुटलं जाईल. तर तुम्ही पाहू शकता पाच मिनिटांनंतर मी झाकण उघडते तर टोमॅटोने पाणी पूर्णतः सोडलेलं आहे आणि आपले टोमॅटो थोडेसे शिजले देखील आहेत. थोडेसे पळीने किंवा चमच्याने असे दाबून घ्यायचे आणि आता आपल्याला यामध्ये आपण जे मसाले घेतले होते खडे मसाले, विलायची, दालचिनी, काळी मिरी, लवंग, ते आपल्याला अगदी थोडेसे असे जाडसर असे वाटून घ्यायचे आणि ती पूड आपल्याला यामध्ये टाकायची.
इथं आपण हे जे खडे मसाले वापरले आहेत ते तुम्ही अख्ख्या स्वरूपात देखील यामध्ये टाकू शकता, पण थोडीशी अशी भरड केल्यामुळे त्यांचा फ्लेवर आहे तो लवकर या टोमॅटोमध्ये उतरतो आणि खूप छान असा स्वाद आपल्या सॉसला देखील नंतर येतो. तर मसाले आपण टोमॅटोमध्ये मिसळून घेतलेत. आता आपल्याला पुन्हा यावर झाकण ठेवून पाच मिनिटांसाठी शिजवायचं आहे, म्हणजे आपले टोमॅटो देखील आणखी छान असे शिजतील आणि मसाल्यांचा फ्लेवर देखील टोमॅटोमध्ये छान असा उतरेल. तर आता इथं तुम्ही पाहू शकता झाकण उघडल्यानंतर आपले टोमॅटो अगोदरपेक्षा खूप छान असे मऊसूत शिजले आहेत. हे मिश्रण आता आपल्याला पूर्णतः थंड करून घ्यायचं आहे. पूर्ण थंड झाल्यानंतर पहा तुम्ही इथं याला अजून छान असा दाटसरपणा आला आहे. थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरमधून फिरवून घेऊयात आणि एकदम बारीक अशी पेस्ट याची बनवून घेऊयात. तर इथं मी सर्व टोमॅटो बारीक करून घेतलेत. छान अशी याची पेस्ट बनली आहे आणि रंग देखील पाहू शकता बीटामुळे खूप छान असा आला आहे. आता हे आपल्याला अशा प्रकारे एखाद्या गाळणीने गाळून घ्यायचं आहे, कारण यामध्ये टोमॅटोच्या बिया असतात. शिवाय आपण खड्या मसाल्यांची जाडसर भरड देखील घातली होती, ते देखील थोडेसे मोठे राहण्याची शक्यता असते, त्यामुळं हे सर्व मिश्रण आपल्याला गाळून घ्यायचं आहे. गाळून घेतल्यामुळे पाहू शकता इथं बियांचा भाग पूर्णतः वेगळा झाला आहे, हा आपल्याला इथं वापरायचा नाही. सर्व पेस्ट गाळून घेतली आहे, ही आता एका कढईत काढूयात. इथं कढई शक्यतोवर नॉनस्टिक किंवा स्टीलचीच वापरायची आहे, ही गोष्ट तू प्रामुख्याने तुम्ही इथं लक्षात ठेवा, कारण टोमॅटो आंबट असतात आणि ॲल्युमिनियम किंवा इतर कोणत्या धातूची कढई जर समजा तुम्ही वापरली तर टोमॅटोसोबत त्या धातूची रिॲक्शन देखील होऊ शकते. तर कढईमध्ये टोमॅटोची पेस्ट टाकून घेतली, नंतर त्यामध्ये एक चमचा एवढं साधं मीठ टाकलं आहे आणि त्यानंतर पाव किलो म्हणजेच दोनशे पन्नास ग्रॅम एवढी साधी साखर यामध्ये मिसळली आहे. जेव्हा आपण फक्त टोमॅटोची पेस्ट बनवून घेतली होती तेव्हा त्याचा रंग लाल चुटूक होताच, पण जेव्हा आपण यामध्ये साखर मिसळतो तेव्हा त्याला एक वेगळी छान अशी चमक येते. तर साखर मिसळल्यानंतर या ठिकाणी मी दोन टेबलस्पून एवढं व्हिनेगर घेतले, जे व्हाईट व्हिनेगर असतं तेच मी या ठिकाणी वापरलेलं आहे. व्हिनेगर मिसळून झाले. आता यामध्ये आपण एक चमचा एवढी लाल मिरची पावडर वापरणार आहोत, म्हणजे यामुळे आपल्या सॉसला छान अशी आंबट गोड तिखटसर अशी चव येईल. यामध्ये अजून बराचसा पाण्याचा अंश आहे, तो आपल्याला कमी करायचा आहे आणि एकदम मार्केटमध्ये मिळतो तसा दाटसर सॉस आपल्याला बनवायचा आहे. इथं पाहू शकता सॉसला छान उकळी आली आहे, पण हे उकळताना खूप चटचट अंगावर उडतं, त्यामुळं अशा प्रकारे थोडंसं झाकण ठेवायचं, तिरपं किंवा थोडीशी कढई ओपन राहील अशा प्रकारे आपल्याला झाकण ठेवायचं आहे.
मध्ये मध्ये एक मिनिटानंतर आपल्याला हे सतत हलवत देखील राहायचं आहे, म्हणजे सगळीकडून एकसारखा असा आपला टोमॅटो सॉस शिजेल. तर पाच मिनिटानंतर शिजवून घेतल्यानंतर हा थोडासा दाटसर बनला आहे. सध्या हे खूप चटचट उडतं आहे म्हणून मी अगोदर गॅसची फ्लेम बंद करते आणि मग तुम्हाला सॉस चेक करून दाखवते, म्हणजे चेक करताना देखील आपल्या हातावर अजिबात उडणार नाही. तर चेक करण्यासाठी मी एका प्लेटमध्ये थोडासा सॉस घेते आणि तो थोडासा तिरपा करून पाहायचा. जर ओघळ लगेचच पटकन खाली आला किंवा साईडला थोडासा पाण्याचा अंश दिसला तर समजायचं की आपला सॉस अजून थोडासा कच्चा आहे, म्हणजेच त्यामध्ये अजून थोडासा पाण्याचा अंश आहे. त्यामुळं परत आपल्याला एक दोन ते तीन मिनिटांसाठी हा सॉस शिजवून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम मी पुन्हा सुरू केली आहे. आता यावर झाकण ठेवून अगोदरप्रमाणेच आपल्याला दोन मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. बऱ्याचदा काय होतं, मुलं चपाती भाजी खात नाहीत म्हणून आपण बऱ्याच वेळी टिफिनला सॉस देतो, पण त्यामध्ये खूप केमिकल असतात. त्याऐवजी आपण जर घरी असा टोमॅटो सॉस बनवला तर ते आपल्यासाठी उपयोगीच ठरेल. तर दोन मिनिटानंतर पहा, मी झाकण उघडून सॉस चेक करते तर अगोदरपेक्षा खूप छान असा दाटसरपणा याला आला आहे आणि रंग देखील एकदम सुरेख आला आहे. थंड झाल्यानंतर हा अजूनच दाटसर बनतो. इथं तुम्ही पाहू शकता याला छान चकाकी आली आहे, खूप जास्त डार्क असा रंग आला आहे आणि एकदम छान असा दाटसरपणा देखील आला आहे. प्लेटमध्ये चेक करून पाहूयात. तर पहा, प्लेटमध्ये घातल्यानंतर हा सहजपणे ओघळत नाही, खूप छान असा दाटसरपणा आणि एकसंधपणा याला आलाय, तुम्ही इथं पाहू शकता. तर हा आता स्टोअर कसा करायचा, तर स्टोअर करण्यासाठी शक्यतोवर काचेच्याच बरणीचा वापर करायचा, कारण काचेच्या बरणीमधील पदार्थ खराब होत नाहीत. शिवाय ही काचेची बरणी स्वच्छ धुवून कोरडी करून उन्हात आपल्याला वाळवून घ्यायची, जेणेकरून ती पूर्णतः निर्जंतुक होईल, त्यामध्ये पाण्याचा अंश देखील अजिबात राहणार नाही. त्याचबरोबर ज्या चमच्याने तुम्ही सॉस भरताय किंवा ज्या चमच्याने तुम्ही सॉस बरणीतून काढून वापरण्यासाठी घेणार आहात तो चमचा देखील आपल्याला पूर्णतः कोरडा वापरायचा आहे. पाण्याचा अंश तिथं अजिबात असता कामा नये. ज्याप्रमाणे आपण लोणच्याची काळजी घेतो त्याचप्रमाणे सॉसची जर काळजी घेतली तर हा फ्रीजबाहेर एक महिना छान टिकतो आणि जर फ्रीजमध्ये ठेवला तर वर्षभर हा आरामात टिकतो. व्हिडिओमध्ये मी आज दाखवलेला टोमॅटो सॉस किंवा टोमॅटो केचप असेल, ही रेसिपी तुम्हाला थोडी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच तुमच्या मैत्रिणींना देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ते देखील त्यांच्या मुलांना असा हेल्दी विदाऊट केमिकलचा सॉस खाऊ घालू शकतील. चला तर मग आज इथेच थांबूयात, उद्या पुन्हा नव्याने भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.